सोमवार दिनांक सोळा जून रोजी राज्यभरातील जिल्हा परिषद शाळा माध्यमिक शाळा सुरू झाल्या असून शाळेच्या पहिल्या दिवशी विविध विविध शाळांमध्ये विद्यालयात उपक्रम राबवत गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले म्हाळुंगे पडवळ तालुका आंबेगाव शाळेतही मुलांचे स्वागत करण्यात आले यावेळी उपस्थित पंचायत समितीचे कृषी अधिकारी एस टी काठे यांनी मुलांना मार्गदर्शन करताना सांगितले की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोठेही कमी नाही या ठिकाणी शिक्षण घेणारी मुले चांगले गुण मिळवतात पालकांनी इंग्लिश मिडियमला मुलांना न टाकता मराठी माध्यमातून शिक्षण द्यावे मराठी शाळेतील शिक्षक हे गुणवत्तापूर्ण शिक्षक असतात तसेच शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर बाहेरील शिक्षणसुद्धा द्यावे वक्तृत्व कला नृत्य यांसह विविध कला आत्मसात करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावे असे त्यांनी सांगितले यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक रामदास आंबटकर यांच्या सहासष्टव्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शाळेतील गरीब व गरजू मुलांसाठी पाच हजार रुपयांची रोख देणगी दिली यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश आवटे सदस्य तानाजी चासकर रामदास आंबटकर शिक्षक वृंद कर्मचारी विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रम घेतलेला आहे त्यात फक्त काही विदर्भातले जिल्हे वगळलेले आहेत तर शाळा प्रवेश जो मुलांचा पट संख्या कमी होत होती आता पूर्वी कसं होतं कुटुंब नियोजन वगैरे नव्हतं आता ह्यानंतर का आता झालेले कुटुंब कुटुंबनियोजन झालेले त्यामुळे मुलांची संख्या आपाप कमी झाली आणि संख्या कमी झाल्यामुळे काय झालं मराठी शाळेचा पट कमी होतो सगळ्या पालकांचं काय असतं काय इंग्लिश मिडियमला प्रवेश घ्यायचा एक पालकांची मानसिकता झालेली आहे का इंग्लिश मे मीडियमला सुखसुविधा आपल्याला भरपूर भेटतात पण तसं नाही तर जिल्हा परिषद शाळेला जो क्वालिफाईड स्टाफ असतो तसा इंग्लिश मिडियमला क्वालिफाईड स्टाफ नसतो त्यामुळे पालकांनी पहिले आपली जे हे मनातली शंका आहे की आपल्या मुलाला काही येणार नाही मराठी शाळेत घेतले तर ही शंका आपली प्रथमता का मनातनं काढली पाहिजे नंतर सुखसुविधा आता ही शाड़ा आपली शाळा स्मार्ट शाळेमध्ये निवड झालेली आहे पत्रकार मित्रांनी आता सांगितले शाळेला काही कमी पडतं कामा नाही पण मी हे सांगू शकतो की आपल्या स्मार्ट शाळेमध्ये निवड झाली त्यामुळे शाळेला इथून पुढे आपल्याला काही कमी पडणार नाही ¿Solo la यातनं हे झालेलं आहे आपल्या जिल्ह्यातनं आपली शाळा निवड झालेली आहे एक आदर्श शाळा या ठिकाणी चांगली तयार होईल आणि शिक्षकांना मी एक फक्त सूचना करतो आपण जे रोज शिकवतो वगैरे त्यातलं एक का असा एक तास ठेवायचा की त्याला मुलाला भाषण आलं पाहिजे आज मुलाने आज ह्या मुलाने भाषण केलं तर व, उद्या दुसऱ्या मुलाने पाहिजे त्याला म्हणजे एक हे केलं पाहिजे जी भाषण भाषणाची डेअरिंग जर मुलात झाली तर तो मुल आ, एक तासे, एक तासे जा तायर, तो मुलगा कुठेही कमी पडू शकत नाही आणि त्यासाठी शिक्षकांना विनंती आहे का फक्त हे शालेय उपक्रम सोडून संध्याकाळी एक तास एकाच मुलालाही करायचं म्हणजे आपण ज्यावेळेस वक्तृत्व स्पर्धा असते त्यावेळेसच भाष्टाची तयार तयारी करून घेतो तर तसं न करता रोज एक एका एका मुलाला संध्याकाळी जरी शाळा सुटणार शुत, आहे त्यावेळेस भाषण करायला लावायची आणि मुलाचं स्टेज डेअरिंग वाढवायचं आणि मुलाचं स्टेज डेअरिंग वाढलं तर हा मुलगा कुठेही कमी पडणार नाही आता ना तुम्ही रिझल्ट बघितला असेल तर जिल्हा परिषद शा शाळेची मुलं चांगली पुढे म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या मुलांच्यात जी कमतरता आहे तशी कुठेही आढळून आले नाही आपलं नीट परीक्षा घ्या जेई परीक्षा घ्या ह्यात जिल्हा परिषद शाळेची मुलं नक्कीच पुढे आहेत आणि नक्कीच चांगली प्रगती करतील तर मी सर्व पालकांना आणि मुलांना ह्या प्रवेश दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझं छोटस भाषण संपव संपवतो धन्यवाद तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेतजमीन प्लॉट्स विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व मा ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस